हा फक्त एक किल्ला नाही, हे आहे एक स्मरण. इथे प्रत्येक वाऱ्यात इतिहास श्वास घेतो आणि काळाच्या तोंडावर अजूनही अभिमानाने टिकून असलेला Chiplun शहराची शान आणि महाराष्ट्राचा भूषण असलेला किल्ले Govindgad म्हणजेच Govalkot किल्ला. Chiplun पासून अवघ्या चार किलोमीटरवर असलेला हा किल्ला दोन एकर मध्ये पसरलेला आहे. किल्ल्याची पायथ्यापासूनची उंची साठ मीटर असून किल्ल्याला दोन दरवाजे आहेत. मुख्य दरवाजा उत्तरेला असून दुसरा दरवाजा पूर्वेस आहे. किल्ल्याच्या तीन बाजूंना पाणी असून पूर्वी एका बाजूला खंदक होता. Govalkot हा किल्ला कोणी बांधला याविषयी ठोस माहिती ऐतिहासिक कागदपत्रात मिळत नाही, परंतु आदिलशहाच्या काळात याची बांधणी झाली असावी असा इतिहासकार अंदाज बांधतात. सोळाशे साठ मध्ये Chatrapati Shivaji महाराजांनी हा किल्ला जिंकून या किल्ल्याला Govindgad असे नाव दिले. हा किल्ला फक्त दगडांचा नाही, हा सात वेगवेगळ्या सत्ता पाहिलेला साक्षीदार आहे. आधी सिद्धी, मग Chatrapati Shivaji महाराज, चिमाजी अप्पा, आंग्रे, पेशवे आणि मग शेवटी ब्रिटिशांकडे हा किल्ला गेल्याची नोंद आहे. किल्ल्यावर पाण्याचे टाके, पायऱ्या, चुन्याचा घाणा, तोफा, बाहेरील बाजूस करंजेश्वरीचे मंदिर आणि आतील बाजूस रेडजाई देवीचे मंदिर देखील आहे. Govalkot दऱ्याच्या कुशीत विसावलेला हा किल्ला एकेकाळी शत्रूंना घाम फोडणारा. आता त्याच किल्ल्याला पुन्हा श्वास देतोय राजे सामाजिक प्रतिष्ठान. राजे सामाजिक प्रतिष्ठान नेहमीच या किल्ल्यावरती संवर्धन मोहीम राबवत असतं. माती खणली गेली संवर्धनासाठी, पण तिच्यातून बाहेर आलं शौर्य आणि तिच्या कुशीतून सापडल्या जुन्या पण अजूनही जिवंत असलेल्या तोफा आणि गोळे. त्या गप्प होत्या, परंतु इतिहास सांगत होत्या, मला विसरलं तरी चालेल, पण मी हरणार नाही. इतिहास कितीही लपवला तरी तो मातीच्या कणाकणात झिरपत असतो, दगडात लपला जातो आणि एखाद्या तोफेच्या जखमेतून पुन्हा डोळ्यासमोर उभा राहतो. अशा निस्वार्थपणे संवर्धन मोहिमा राबवणाऱ्यांना हा मनापासूनचा मुजरा, कारण ते इतिहास वाचवत नाहीत, ते त्याला पुन्हा जिवंत करत आहेत. गडावर तलवार नसेल आज, पण आम्ही फावडे कुदळ घेऊन आलेलो आहे. कारण एक ते सात जुलै दरम्यान भारत दरवर्षी वृक्षारोपण सप्ताह साजरा करतो. त्यामुळेच गडप्रेम हे आमचं स्वाभिमान आणि वृक्षारोपण ही आमची जबाबदारी. गड उभा होता शत्रूंना रोखायला आणि आम्ही उभं करतोय झाडांचं संरक्षण कवच प्रदूषण रोखायला.